सर्वप्रथम या महाराष्ट्राचंच काय तर अख्ख्या भारताचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवरायांना आणि मला अशा धर्माचा प्रसार करायचा आहे जो धर्म माणसं घडवेल हे म्हणणाऱ्या स्वामी विवेकानंदांना माझा मानाचा मुजरा आणि इथे उपस्थित तुम्हा सर्वांना जय हिंद. हा विषय बऱ्याच जणांना मला वाटतं माहिती नसावा की विवेकानंद, स्वामी विवेकानंद, कारण इतकं गूढ व्यक्तिमत्व आहे. म्हणजे बऱ्याच जणांना छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत कदाचित चौथीच्या पुस्तकापुरते, पण स्वामी विवेकानंद मात्र आपल्याला शिकवले जात नाही, आपल्या सिलेबसचा कुठेही तो भाग नाही. आणि हे नसताना त्यांनी काय सांगितलं किंवा तो विषय शिकण्याची गरज काय हे सांगताना आधी दोन गोष्टी सांगतो आणि मग ऍक्च्युअल आपल्या आजच्या विषयाकडे वळतो. त्यातली पहिली गोष्ट आहे की जेव्हा शिकागोमध्ये विवेकानंद आपल्या कारमध्ये बसून एका ब्रिजवरनं जात होते आणि त्यांनी ब्रिजवर बघितलं की काही मुलं, काही माणसं हातामध्ये बंदुका घेऊन त्या नदीमध्ये काहीतरी फोडतायत आणि मग काय फोडतायत हा विचार करण्यासाठी म्हणून ते गाडीतनं उतरले आणि त्यांना विचारायला गेले कुतूहल म्हणून की तुम्ही नेमकं करताय काय. त्यांनी सांगितलं की खालनं जी अंड्याची बल्क वाहत येत आहेत ना, तर ती आम्ही फोडतोय, आम्ही नेम लावायचा प्रयत्न करतोय आणि चेक करतोय की आम्हाला जमतंय का. विवेकानंद म्हणाले, द्या बरं बंदूक, बघू जरा मला जमतंय का, प्रयत्न करून बघतो. आणि प्रयत्न करून बघायचा म्हणून त्यांनी 12 शॉट्स मारले आणि 12चे 12 शॉट्स त्या प्रॉपर अंड्यावर लागले आणि ती अंडी फुटली. आता ते सगळे झॅप झाले, अर्थात ते अनेकदा झॅप झाले, पण ते त्यावेळेसही झॅप झाले. आणि त्यांनी विचारलं की कसं काय, म्हणजे तुम्हाला साध्य कसं होतं, आणि त्याचं उत्तर जे त्यांनी दिलं ते उत्तर खूप महत्वाचं आहे. म्हणजे गोल सेटिंग किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आपण शिकतो, अनुभवतो, आपल्या कॉलेजेसमध्ये, शाळांमध्ये असे लेक्चर्स होतात. पण सगळ्यात महत्वाचं हे लक्षात घ्या की ह्याचं त्यांनी जे रहस्य सांगितलं ते रहस्य होतं मेडिटेशनमध्ये, त्यांच्या ध्यानामध्ये. बऱ्याचदा विवेकानंदांची जी अवस्था आपण बघतो ती डोळे बंद केलेलीच अवस्था असते. रामकृष्णांची अवस्था आपण बघतो ती डोळे बंद केलेलीच अवस्था असते. मंडळी, ते असतो स्वतःचा शोध घेणं, आत्मसाक्षात्कार, आणि तो त्यांना झाला होता. त्यांनी सांगितलं की आमच्या धर्मामध्ये, म्हणजे हिंदू धर्मामध्ये मी म्हणेन प्रामुख्याने, की मेडिटेशनच्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत ज्यातनं स्वतःला मला ओळखायला मदत होते आणि त्यामुळे मला माझं जे ध्येय आहे ना ते ध्येय माझ्या बाजूला असल्यासारखं वाटतं. तुम्हाला ते लांब वाटत होतं, जे मला जवळ वाटत होतं. आणि याच विवेकानंदांनी या नव्या धर्माचा जो प्रसार करायचा म्हटला, तो प्रसार करण्यासाठी त्यांनी जे उदाहरण दिलं होतं, एका पत्रामध्ये त्यांनी ते उदाहरण दिलेलं आहे. ते असं म्हणतात की जी आपली 3 युग संपली, म्हणजे त्रेतायुग, सतयुग, द्वापारयुग ही संपली. म्हणजे एका युगामध्ये भांडणं जी होती, भांडणं मुद्दाम शब्द वापरतोय मी कारण त्यांनी द्वेष कमी करावा, प्रेम वाढवावं यासाठी काम केलेलं आहे. तर ते काम नेमकं काय समजलं पाहिजे तुम्हाला. तर एका युगामध्ये भांडणं ही देवांमध्ये आणि असुरांमध्ये होती आणि देव आणि असुर एकमेकांची भांडायचे आणि तो लोक आपला व्हावा, मग तो परलोक असेल, अमुक लोक असेल, तो आपला व्हावा म्हणून ते वाद असायचे.
मग त्यानंतर आलं रामाचं युग आणि या युगामध्ये भांडणं दोन गावांमध्ये झाली, भारत आणि श्रीलंका असं आपण म्हणू. मग ही भांडणं दोन गावांमधली होती. द्वापार युगामध्ये म्हणजे कृष्णाच्या युगामध्ये हे वाद हे घरामध्ये आले. आणि त्याच्यानंतरचं येणारं युग हे चौथं युग, ज्याच्यात आपण कदाचित आहोत, की जिथे भांडणं आता आपल्यामध्येच आहेत, आपल्या आतमध्ये आहेत. आणि आपल्या आतमधले वाद जर आपल्याला शोधून बाहेर काढायचे असतील तर विवेकानंदांनी सांगितलं की स्वतःचा शोध घेणं गरजेचं आहे आणि तो आज मला विवेकानंद व्हायचंय या माध्यमातून मी तुमच्या पुढे सादर करणार आहोत. तर तुम्ही सगळे तयार आहात का ऐकण्यासाठी? मग इथून पुढे आपण जाताना काय घेऊन जाणार आहोत, तर तुम्हाला थोडंसं बिटवीन the line शिकायचंय, कारण इथे असं काही नाही फार मोटिवेशन वगैरे मिळेल, फार इन्स्पिरेशन मिळेल, दर 5 सेकंदाला 5 मिनिटाला टाळ्या मिळतील असं अजिबात नाहीये. पण ते लाईफ जर तुम्ही ऑब्झर्व करायचा प्रयत्न केलात तर तुम्हाला कळेल की त्याच्यामध्ये बिटवीन the line शिकण्यासारखं खूप जास्त आहे आणि ते खूप जास्त शिकण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांना करायचा आहे आणि तो आपण करूया या माध्यमातून. मला विवेकानंद व्हायचंय. थोडंसं विवेकानंदांबद्दल भारतातली माणसं आणि भारताबाहेरची माणसं काय म्हणतात ते जर आपण अनुभवूया, बघूया. रवींद्रनाथ टागोरांचं म्हणणं आहे की तुम्हाला जर भारत जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला विवेकानंद जाणून घ्यावे लागतील, कारण विवेकानंद या व्यक्तिमत्वामध्ये फक्त सकारात्मकता आहे, नकारात्मकता काहीच नाहीये. आज तुम्ही जस्ट ऑब्झर्व करा की ट्रेनमध्ये एक सीट नाही मिळाली की अंगाचा जळफळाट होतो, आजूबाजूवाल्यांशी काही वाद झाला किंवा घरामध्ये वाद झाला की आपण चिडतो, रागावतो, शाळेमध्ये कोणी ओरडलं, कॉलेजमध्ये कोणी ओरडलं की आपण चिडतो. इतकी नकारात्मकता आहे. ही व्यक्ती सांगते, म्हणजे रवींद्रनाथ टागोर ज्यांनी दस्तूर खुद्द आपलं राष्ट्रगीत लिहिलंय, ते सांगतायत की विवेकानंद या माणसामध्ये फक्त पॉझिटिव्हिटी आहे. मग ही पॉझिटिव्हिटी आपल्याला शिकायची आहे. यानंतर <clears throat> 1893 साली म्हणजे जेव्हा त्यांचं व्याख्यान झालं, जे जगप्रसिद्ध व्याख्यान ज्याच्यासाठी आजचा दिवस आपण विश्व बंधुत्व दिवस म्हणून साजरा करतोय, त्यावेळेस हा the New York Herald म्हणून जो पेपर होता, the New York Herald, या पेपरमध्ये त्यांनी असं म्हटले की विवेकानंद हे निसंशयपणे या धर्मसंसदेतील एक महान व्यक्ती आहे आणि ते ज्या देशातनं आलेत त्या देशामध्ये आम्ही मिशनरी पाठवतोय हीच घोड चूक आहे. म्हणजे आम्ही धर्म बदलायला लोकांना तिथे पाठवतोय, ते पाठवणं किती चूक आहे हे आम्हाला आता समजतंय, मूर्खपणाचं काम. यानंतरची गोष्ट, <clears throat> William James जे हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर आहेत, त्यांनी विवेकानंदांच्या मृत्यूनंतर विवेकानंदांबद्दल उल्लेख केलाय. ते असं म्हणतात की सर्व एकता प्रणाली, एकता प्रणाली म्हणजे आपण सर्व एक आहोत. आपण भारताची प्रतिज्ञाही म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, कारण ते आपल्या वेदांताचं सार आहे. हे आपल्यामध्ये हल्ली जे जातीची राजकारण, धर्मांची राजकारण चालू आहेत त्याच्या पलीकडे जाऊन ते सांगतायत स्वतः की भारताच्या वेदांताचे तत्वज्ञान आहे आणि वेदांत मिशनऱ्यांचे, मिशनरी हा शब्द त्यांनी वापरलाय, खरं तर हे वेदांतांचे प्रसारक असं म्हटलं पाहिजे, वेदांत प्रसारकांचे प्रतिरूप स्वर्गीय स्वामी विवेकानंद आहेत आणि स्वामी हे स्वतः मानवतेचा सन्मान आहेत. नेक्स्ट, अर्थात लोकमान्य टिळक जे विवेकानंदांच्या साधारण 7-8 वर्ष अगोदर जन्माला आले आणि त्यांनी विवेकानंदांबद्दल म्हटलेलं खूप महत्वाचं वाक्य आहे की हे एक निर्विवाद सत्य आहे की स्वामी विवेकानंद ज्यांनी पाश्चात्य भौतिक विज्ञानाविरुद्ध आव्हान म्हणून हिंदू धर्माचा ध्वज, म्हणजे पाश्चात्य भौतिक विज्ञान, हे विज्ञान कुठलं विज्ञान, तर मटेरियल बेनिफिट्स हवेत आम्हाला सगळे, म्हणजे आम्हाला छान कपडे मिळाले पाहिजेत, आम्हाला छान शिक्षण अर्थात ती मिळालीच पाहिजेत, आम्हाला छान मोबाईल्स मिळाले पाहिजेत, पण ह्याला आव्हान म्हणून त्यांनी सांगितलं की हे सगळं ऑलरेडी आमच्या हिंदू धर्मात आहे. सीमा ओलांडून वेगवेगळ्या देशात त्यांनी हिंदू धर्माचं वैभव प्रस्थापित करण्याचं विलक्षण कार्य केलं. त्याबद्दल बोलताना ते पुढे असं म्हणतात की असं कार्य या अगोदर 12व्या शतकामध्ये शंकराचार्यांनी केलं होतं आणि विवेकानंद हे त्या तोडीचे व्यक्ती आहेत. म्हणजे विवेकानंद काय ताकदीची व्यक्ती होती विचार करा की त्यांच्यापेक्षा वयाने अनुभवाने मोठी असणारी व्यक्ती लोकमान्य टिळक सुद्धा त्यांच्याबद्दल सांगतायत की विवेकानंद हे शंकराचार्यांचं प्रतिरूप आहे. याच दरम्यान भारताची जी अवस्था होती ती पण खरं आपण बघण्यासारखी आहे, कारण भारतामध्ये बऱ्याच प्रकारची विभाजन होती. सगळ्यात पहिली अवस्था जी होती भारताची ती होती धार्मिक अवस्था. आता ही धार्मिक अवस्था म्हणजे धर्मकांड ही एका पर्टिक्युलर समाजाने घेतलेली मक्तेदारी होती, ज्याला आपण उच्चवर्गीय समाज म्हणू, त्या काळातले पुरोहित म्हणून, आणि त्यामुळे अंधश्रद्धा फोफावत चाललेली. ही अंधश्रद्धा कशा प्रकारची होती तर पूजा अर्चा करण्यामध्ये लोकांना अडकवून ठेवलं जायचं, पण त्या पूजा अर्चेचं म्हणजे रामाची पूजा करा, कृष्णाची पूजा करा, त्याचं महत्व काय आहे, त्यातनं मिळणार काय आहे हे सांगणारा मात्र त्यावेळेस कोणीच नव्हता. त्याच दरम्यान जातीय भेदभाव होता, धर्माच्या नावाखाली जे उच्चवर्णीय होते त्यांच्याकडनं शोषणही चालू होतं. आणि या सर्व विचारामध्ये दुसरी एक अवस्था होती आपली, आणि ती अवस्था होती सामाजिक अवस्था. म्हणजे धर्मात तर आपला देश हा अडकला होता, प्रचंड आजही अडकलेला आहे, आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपला देश हा सामाजिक अवस्था म्हणजे स्त्री पुरुष विषमता. एकीकडे आपण म्हणतो की वुमन इक्वॅलिटी आहे, पण वुमन इक्वॅलिटी ही 16व्या शतकात होती, कारण जिजामातांना स्वराज्य निर्मितीसाठी शिवाजी महाराजांना घडवायला मिळालं, पण त्याच्यानंतर आलेल्या 3 शतकानंतर मात्र ही वुमन इक्वॅलिटी कुठेतरी नाहीशी झालेली दिसते. स्त्री ही त्या काळात ऍटलिस्ट बंगालपुरतं जरी म्हणायचं झालं तरी चुलीपुरतीच मर्यादित राहिली होती. शिक्षणाचा अधिकार तिच्याकडनं हिरावून घेतला होता, आणि कारण म्हणून तर सावित्रीबाईंना जन्म घ्यावा लागला, तो अधिकार त्यांच्याकडनं हिरावून घेतला गेला होता. स्त्री पुरुष विषमता, शिक्षण किंवा स्वाभिमान ही एका ठराविक समाजाची मक्तेदारी होती आणि त्यामुळे लोक आपला स्वाभिमान सुद्धा गमावून बसली होती. आणि त्यानंतर तिसरी अवस्था होती ती म्हणजे गरिबी आणि शोषण, ही आपण म्हणू आर्थिक अवस्था. आपल्याकडे असणारे कापड कारखाने, हे कापड कारखाने ब्रिटिशांनी त्यातला कापसावर कर लावून तो कापूस स्वतःच्या देशात नेला, तिकडनंच आणलेली कापडं आपल्याला विकली आणि त्यामुळे आपण गरीब झालो, दरिद्री झालो आणि आपण आर्थिकदृष्ट्या सुद्धा कुठेतरी अक्षम व्हायला लागलो. आता जस्ट विचार करा की या सगळ्यामध्ये देश अडकलाय, म्हणजे साथीचे रोग चालूच होते, दरिद्रता होतीच, आर्थिक कमकुवतता होती, सामाजिक शोषण होतं, पौरोहित्याचा इतका बडेजाव झाला होता की त्यामुळे एका ठराविक समाजाचं शोषण चालू होतं, स्त्री पुरुष विषमता होती आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी लोकांना जाणीव करून देणं गरजेचं होतं की खरं हिंदू धर्म काय आहे. आणि तो हिंदू धर्म सांगण्यासाठी एका व्यक्तीने जन्म घेण्याची गरज होती आणि ती व्यक्ती म्हणजे खुद्द विवेकानंद होती. हे विवेकानंदांच्या जन्माचं मी म्हणेन प्रयोजन होतं की का त्यांनी जन्माला येणं गरजेचं होतं. मंडळी, कोणीतरी एक आवाज उठवावा लागतो आणि तो आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. सत्य सांगावं लागतं, सत्य सांगणं खूप गरजेचं आहे. आणि सत्य सांगताना माझ्या बाजूच्याला काय वाटेल, माझ्या पुढच्याला काय वाटेल, तो तर माझ्यातलाच आहे हा विचार न करता त्याच्या पलीकडे जाऊन ते सांगण्याची तयारी ज्या व्यक्तीची होती ती व्यक्ती होती स्वामी विवेकानंद. अर्थात बऱ्याच जणांना माहिती आहे की चांगल्या उच्चवर्णीय कुटुंबात जन्म झाला होता, 1863 सालचा जन्म आणि फक्त 39 वर्षाचं आयुष्य आहे. म्हणजे बऱ्याचदा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेव्हा मी व्याख्यान द्यायला जातो तेव्हा मी असं सांगतो की 50 वर्षांचं अवघं आयुष्य त्यांना मिळालं. मग 50, त्यांना तर फक्त 39 वर्षांचं आयुष्य मिळालं आणि अख्ख्या या 39 वर्षाच्या आयुष्यात स्वामीजींनी जग पालथं घातलंय. मग ते कसं घातलंय, काय घातलंय, आज आपण त्यांचा तो जीवन प्रवास पण बघणार आहोत. तो बघता बघता मला हे शिकायचंय की कुठल्या कुठल्या अवस्थेमध्ये जातात, कारण इथे काही लहान मुलं पण आलेली आहेत, काही कॉलेजची मुलं पण आलेली आहेत. या प्रत्येकाला हे समजणं गरजेचं आहे की आपल्या जीवनाच्या ज्या अवस्था असतात तिथनं कॉन्ट्रीब्युशन कुठल्या कुठल्या प्रकारे आपल्याला समाजासाठी देता येईल.